गावातील विकास कामांवर ग्रामपंचायत सरपंच पदाधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. सावली तालुक्यातील कोंडेलखल येथील गेल्या पाच वर्षापासून निवडून आले तेव्हापासून आजपर्यंत सरपंच पदाधिकारी कार्यरत आहेत. गावातील विकास कामावर सरपंच आणि सदस्य आपापल्या वॉर्डात ढुंकून सुद्धा पाहत नाहीत. ग्रामसभा बरोबर घेत नाही. मनमानी कारभार सुरू आहे. ग्रामपंचायतला चौदावा पंधरावा वित्त आयोगाचा निधी उपलब्ध असून कुठे खर्च केला म्हणून नागरिक विचारलं की उडवाउडवीची उत्तर देतात. मग निधीचा कुठं उपयोग केला, पाच वर्षात कुठं विकास कामे केली नाहीत याची चौकशी झाली पाहिजे अशी गावातील नागरिकांची मागणी आहे. वर जो निधी खर्च करायचा आहे तो आतापर्यंत खर्च झालेला नाहीये. कोरोना काळात अंगणवाडी सेविकाचा भत्ता मिळाला नाहीये. अंगणवाडीमध्ये पाण्याची सुविधा नाही, शौचालयाची सुविधा नाही, परिसरातील साफसफाई केली नाही. अंगणवाडीला लागून पाण्याची टाकी आहे, तिथे कचरा साफ न केल्याने तिथे परवा साप निघाला. अंगणवाडी सेविकांनी माहिती दिली असता टाकीजवळील कचरा साफ करण्यात आलाय. लहान मुले अंगणवाडी परिसरात खेळत असतात. काही अनुचित घटना घडल्यास जबाबदारी घेणार का असा प्रश्न उद्भवतोय. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना गावातील समस्या दिसत नाहीत का असा संतप्त सवाल नागरिक करतायत. ग्रामपंचायतमध्ये आज पावतो किती निधी आलाय, कोणत्या विकास कामामध्ये खर्च झाला हे गूढ निर्माण झाले. ग्रामपंचायत गावातील नागरिकांना केराची टोपली दाखवत आहे. गेले तीन ते चार वर्षापासून दामोदर पंत पेंदोरकर व बंडू कन्नमवार यांच्या घरापर्यंत दोन्ही साईडच्या नाल्या बाजूनं रोड आहे. वारंवार ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांना सांगून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून आजपर्यंत नाले उपसा केला नाही. पाणी साचतंय, पाण्याचा निचरा होत नाही. येणाऱ्या पावसाळ्यात आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्यास ग्रामपंचायत जबाबदारी घेणार का असा सवाल वॉर्डातील नागरिक करतायत. ग्रामपंचायत कारभारात अनियमितता आणि दुर्लक्षामुळे नालेसफाई होत नाही. नाल्यातील कचरा आणि पाणी साचल्यामुळे दुर्गंधी येते, ज्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नाही. मुरलीधर शेरकी ते अरुण कं कंकटालवार घरापर्यंत नाली बांधकाम करण्यात आले, परंतु महिने झाले नसताना सुद्धा नालीला तडे गेलेत. अरुण कंकडावर यांच्या घरासमोर रोडवरील माती नाल्याच्या साईडला टाकल्याने रोडवर खालभाग झाल्याने भरपूर पाणी जमा होत असल्याने घराकडे जायला अडचण निर्माण झाली आहे. नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले. संबंधित कंत्राटदार आणि सरपंच यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सुरेश कन्नमवार यांनी केली आहे. जटा टीव्ही चॅनलसाठी पुंडलिक गुरनुले, विदर्भ ब्युरोची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.